पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
राम हुन्नरगे परिवाराकडून सुळकूड येथील येणाऱ्या वारकऱ्यांची मनोभावे सेवा, तब्बल 300 वारकऱ्यांच्यासाठी महाप्रसादाचे आयोजन. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की सेवाभावी एज्युकेशन सोसायटी संचलित यश इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा रामहरी हुन्नरगे सर यांच्या परिवाराकडून सुळकूड ते पंढरपूर अशी पायी दिंडी वारी चालणाऱ्या वारकऱ्यांच्यासाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मिरज येथे पायी दिंडीचे आगमन होताच हुन्नरगे परिवारांच्याकडून औक्षण करत स्वागत करण्यात आले. वारीमध्ये असणाऱ्या महिला व पुरुष वारकरी यांच्यासाठी पंचपक्वान्न महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सर्वसामान्य कुटुंबातील सुळकूड गावचे सुपुत्र, परिस्थिती हलाखीची, वडील मोलमजुरी करून चाकर गडी होते. स्वतःही काबाड कष्ट करत व्यापाऱ्यांकडे चाकरी काम करत प्राथमिक, माध्यमिक, पदवीधर शिक्षण पूर्ण करत ध्येय गाठले. पाठीमागे कसलाही आधार नसल्याने केवळ शिक्षणाच्या जोरावर परिस्थितीवर मात करत अनेक डिग्र्या घेत पदवीधर शिक्षण पूर्ण केले. शब्दाचाही आधार नसलेले रामहरी हुन्नरगे यांनी मिरजेची वाट धरली. आपलं ध्येय डोळ्यासमोर ठेवून ध्येयवेड्या तरुणांना सेवाभावी एज्युकेशन सोसायटी संचलित यश इन्स्टिट्यूटची स्थापना केली. शासकीय योजना अंतर्गत प्रशिक्षण केंद्र सुरू केले. एक दोन विद्यार्थ्यांना प्रवेश देत त्यांचं भविष्य उज्ज्वल करत आज शेकडो तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करून मोठमोठ्या स्वदेशी परदेशी कंपन्यात नोकरीची संधी उपलब्ध करून दिली. अनेकांना चांगल्या नोकऱ्या मिळवून दिल्या. आपल्या संघर्षमय जीवनात हालापेष्टा सहन करत यश संपादन केले. सेवा भावनेतून तब्बल 25 वर्षापासून ते पायी दिंडी चालणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करत आहेत. यामध्ये त्यांची सुविद्य पत्नी, मोठी कन्या आणि चिरंजीव असा छोटा परिवार असून रामहरी हुन्नरगे सर यांचा परिवार सेवा करत असतात. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण. राधा कृष्ण गोपाल कृष्ण.